नमस्कार मंडळी, आज अमेरिकेमध्ये रात्रीपासून बर्फ पडत होता आणि जवळजवळ एक पाच ते सहा इंच बर्फ पडलेला आहे. सकाळी पाच वाजता येऊन महानगरपालिका जशी आपल्याकडे असते तसं इथल्या सोसायटीत जे काम करणारे असतात त्यांनी हा बर्फ रस्ता साफ केलेला आहे, कारण मुलांना शाळेत जाण्यासाठी, ऑफिसला जाण्यासाठी म्हणून हा रोड क्लीन केलेला आहे. रोडवरचा बर्फ काढलेला आहे. ड्रायवे एरिया म्हणजे ज्या गाड्या पार्क करतात तिथला बर्फ काढलेला आहे की माणसांना सुविधा व्हावी. तर अशा प्रकारे इथे झटपट अशी व्यवस्था असते आणि सर्व छान क्लीन करून पूर्ववत किती बर्फ पडला तरी त्यांचं जीवन सुरळीत चालतं. आणि अशा प्रकारे बर्फ काढण्याची गाडी आलेली आहे, माणसं आहेत, आपलं काम चोख बजावतात.
Step on here.
तर असा हा बर्फ पडलेला आहे, खूप छान वाटतंय.
Step on here, it will be warm.
मी first time एवढा बर्फ बघितलेला आहे. झाडांवर बर्फाने चादर घातलेली आहे, तसंच घराच्या रूफवर बर्फ आहे, जिकडे पाहावं तिकडे बर्फ आहे. तर खूप सुंदर असा दृश्य आहे.